तुम्ही पण जा, बाय बाय.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला रविवारचा. तर संकष्टी चतुर्थी होती, मस्त गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. तर मिस्टरांनी हार फुलं आणली होती मार्केटमधून आणि त्याआधी आम्ही शनिवारी मार्केटला गेलो होतो. तर काही क्लिप ना तुम्हाला शेअर करायच्या बाकीच होत्या. मी कपड्यांची शॉपिंग केली होती, बाळासाठी पण काही कपडे घेतले आणि आमच्यासाठी पण दोघांसाठी स्वेटर घेतलं होतं. तर त्यानंतर मग मी चालली आता शूजच्या शॉपमध्ये. तर राहुलला आहे ना सँडल बघायची होती. तो बोलला मार्केटमध्ये चाललीच आहे तर माझ्यासाठी ना दहा नंबरचा सँडल घेऊन ये, म्हणून मग मी ह्या शॉपमध्ये आली, त्याच्यासाठी सँडल घेतला आणि आता चालली पुढे एका शॉपमध्ये. तर बाळासाठी ना लंगोट घ्यायचे होते मला. लहान बाळाला आम्ही खूप जास्त पॅम्पर्सचा वापर करत नाही, त्यामुळे मग त्याला भरपूर लंगोट लागतात. तर मी हे घेतले, मला हे काही नवीन बघायला मिळाले तर हे पण मी थोडेफार घेतले, साठ रुपयाला एक होतं आणि बाकीची पण साधीवाली घेतली. तर असे एक डझन घेतले आम्ही. त्यानंतर मग मी घरी आली. घरी आल्यानंतर राहुलला काहीतरी खायचं होतं म्हणून तो मला बोलला की मला लो फ्लॅट पनीर आणलेलं आहे तर त्याचंही ना काहीतरी बनवून दे. म्हणून इथं मी ना वाटीमध्ये थोडंसं बेसन पीठ, त्यामध्ये काही मसाले टाकले, आपले बेसिक मसाले, मीठ टाकलं आणि त्यामध्येच मी आता दही टाकून थोडंसं पनीर टिक्क्यासारखंच काहीतरी त्याला बनवून देणार आहे. त्याला तेलाचं पण जास्त खायचं नाही. तर अशा प्रकारे मी पनीरचे काप केले, ओव्हनमध्येच करणार आहे. बऱ्याच ताई बोलल्या की ओव्हन म्हणत जा, पण बरेच व्हिडिओ बघितले तर ओव्हनच म्हणतात, म्हणून मग मी पण तसंच म्हणते. तर आपला ओटी जे आहे ना त्यामध्येच मी हे बनवणार आहे. तर यामध्ये आता दोन चमचे दही टाकते आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर डाएटसाठी हे लो फ्लॅट पनीर आहे ना मार्केटमध्ये मिळून जातं, तर राहुल त्याच्यासाठी आणत असतो, म्हणून मग मी त्याला आता हे बनवून देते. तर अशा प्रकारे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं अजून पाणी टाकते, दही थोडंसं घट्ट आहे म्हणून यामध्ये पाणी टाकलं. तुम्ही जर पातळ दही वापरणार असाल तर नाही टाकलं तरीही चालेल. ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा नियंत्रित ठेवायचं आहे तर त्यांनी अशा प्रकारे ही रेसिपी करून खा. अगदी थोडंसं एक चमचाभर तेल टाकलं मी यामध्ये आणि याची टेस्ट वाढवण्यासाठी थोडीशी कसुरी मेथी टाकली. यामध्ये किचन किंग मसाला पण टाकायचा, छान लागते टेस्ट. तर अशा प्रकारे आता हे सर्व काही चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये पनीरचे काप पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ओव्हनला मी ना प्रीहीट करायला ठेवलेले आहे दहा मिनटासाठी. त्यामध्ये एक ट्रे मिळतो, तर त्या ट्रेमध्येच आता हे पनीरचे काप आहे ना ठेवायचे एक एक करून आणि पंधरा ते वीस मिनटं त्याला थोडंसं बेक करून घ्यायचं. म्हणजे आपले हे पनीर छान होतात. पनीर टिक्कासारखंच लागलं होतं थोडंसं, पण यामध्ये शिमला, टोमॅटो, कांदा असं काहीच वापरलं नाही आम्ही, साधे बनवायचे होते फक्त.
अशा प्रकारे मी ना एक एक करून पनीरचे सर्व कापे ना ट्रेमध्ये ठेवून दिले. ट्रे गरमच होता, तर गरम ट्रे धरण्यासाठी पण त्यामध्ये एक पकड मिळते ओ टी जीमध्ये, त्यानेच आपण धरायचं आणि ठेवायचं पण. तर अशा प्रकारे सर्व हे टाकून घेतलं मी. आता याला आहे ना ओ टी जीमध्ये ठेवायचं आहे. तर ओ टी जीचं टेम्परेचर इथे मी ना दोनशे डिग्रीवर ठेवलेलं आहे आणि याचे दोन्ही पण रॉड चालू ठेवायचे आणि वीस मिनिटाचा टायमिंग मी इथे लावलेला आहे. तर तोपर्यंत पूजाला कपडे बघायला दिले होते, काय काय आणली शॉपिंग बाळासाठी, तर ती बघत होती. तर तिला सर्व काही शॉपिंग आवडली. आणि अजून एक दुपटं पण आणलं. आता हिवाळा आहे तर बरीच थंडी वाढलेली आहे आमच्याकडे ना, त्यामुळे बाळाला आहे ना चार पाच असे दुपटे आणलेले आम्ही घेतलेले आधी पण. तर अशा प्रकारे हे छान आहे, असं सॉफ्ट आहे, थोडं वेल्वेट टाईप. तर ते एक आणलं. तर हे बघा वीस मिनिटानंतर आहे ना ॲटोमॅटिक ओ टी जी बंद होऊन गेला. आता हा ट्रे मी बाहेर काढला आणि याच्यामध्ये बटर पेपर टाकला असता तर हे असं चिपकलं नसतं, पण मी डायरेक्ट टाकलं होतं लवकर होण्यासाठी बटर पेपर काही टाकला नाही, पण छान झालं, टेस्ट पण चांगली लागली. राहुलने ना सॉससोबत खाल्ले, खूप मस्त झाले होते. चला तर आता आहे ना पुढचा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा येतो आहे. आई आलेली होती घरी, तर आईसाठी ना भरपूर असा फराळ, लाडू, शंकरपाळी, लसूण चटणी, ड्रायफ्रूट सर्व काढलेलं होतं. आई आणि वडील दोघे पण चालले खाटूश्याम बाबाला. तर आमच्या सिन्नरमध्ये ना ट्रॅव्हल्स निघालेली आहे, मावशीन त्या पण चाललेले आहे, बरेच जण चालले.
धर आता अशी मान उचलून धर, असं सपाट हात लावायचा, असं सपाट
अगं त्याला भूक लागली, त्याला जेवायचंय, तेव्हा हात तोंडात घालतो, सांगतोय पाय ते पाय कसं सांगतं भूक लागली, सांगतं पाय कसं भूक लागली म्हणतो ना.
पाय आता ते पाय कसं करत. काय म्हणतंय ते तुला? ते म्हणतं मला बिस्किटचा पुडा नाही आणला, आणशील का बरं?
<laughs> ते खात नाही का ग पिल्लू?
हं?
पिल्लू अजून खात नाही हा ना?
खायला लागल्यावर आणशील का ग?
अगं हात खातय ग.
खरंच हा ना. काय आणशील? काय काय आणशील आखीन?
बिस्किटच्या पुड्या,
अजून काय? लॉलीपॉप, हा कुरकुरे, तुला काय काय आवडतं?
तुला काय काय आवडत? त्याला काय काय लागल?
काय काय आवडतं तुला? हे अंशूच्या मांडीवर पाय किती छान बसलं बाळ, बोल ना त्याच्याशी.
चॉकलेट, कॅडबरी का नाही? काय काय आणशील तू आणशील त्याला?
चिप्स आणि बिस्किट.
चिप्स पण पूजाला बोलवा हो.
कॅडबरी. पप्पू घे ना, पप्पू घे ना त्याचा.
हम्म, ओले बापले.
घे अजून घे, अजून घे.
<laughs> बाळ तर पारस उरसच आहे, अजून आंघोळ नाही.
इथे घे रे, इथे घे रे, घे इथे घे, इथे घे, इथे घे.
अ बापले <laughs> कसे कलत?
पाहिलं कसं कडत, कसं कडत ग?
होय, त्याच्या मम्मीला ओळखत ते. घे घे, त्याला भूक लागली.
अरे बापरे, काय झालं?
मी ना माहेरी आली होती. आईच्या घरी मावशी, मावशींच्या मुली, आमची सर्व फॅमिली आलेली होती. तर आईच्या घराच्या पाठीमागेच आहे ना ट्रॅव्हल्स उभी होती. तर सिन्नरमध्ये ज्यांना ज्यांना जायचं होतं यात्रेला ते सर्वजण येत होते. आईच्या घरापासून फक्त पाच सात मिनिटाच्या अंतरावरतीच ही ट्रॅव्हल्स होती. तर आम्ही सर्वजण आता इकडे आलेलो आहे. मावशीची सून पल्लवी ती हाय करते सर्वांना. ऋतूचा भाऊ गुड्डू, वैशू मावशीचा मुलगा तोही आलेला आहे. माझ्या बाकीच्या तीन मावश्या आलेल्या आहे. एक मावशी नाही आली, तिची तब्येत जरा बरी नाही म्हणून.
पिल्लूला आणलं. अरे वा पिल्लू, सिया तू पण चालली बाळा, तू चालली सोना. हा बाबाच्या सोबत चालली, बाबा सोबत.
मावशीची मुलगी ती पण आलेली आहे मयुरी, तर ती पण चाललेली आहे. माझी मोठी बहीण अरुणाका, माझे वडील, आई सर्वजण चाललेले आहे. तर आणि हे बघा अंशूने माझा हात घट्ट पकडून धरलेला आहे. तर ती म्हणत होती आतू तू पण चाल, आपण पण जाऊ. मला पण खूप फोर्स केला होता आईवडिलांनी, पण घरी तुम्हाला माहितीच आहे बाळ आणि पूजा पण आहे, तर मला त्यांच्यामुळे काही कुठे जाता येत नाही. अर्चना आणि आई दोघी पण आलेल्या होत्या. पहिले तर इथं येण्याआधी मी ना माहेरी गेली होती, पण माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग कमी होती, त्यामुळे तिथे काही मी जास्त शूट केलं नाही. त्यामुळे मग इकडे मी आली ना तर इकडे शूट केलं. म्हटलं चला कोण कोण आलं आहे, कोण कोण चाललं आहे सर्व काही तुम्हाला दाखवू. मोठी बहीण अरुणाका ती पण चालली ना, तर तिची मुलगी प्रियंका, सून साक्षी सर्वजण आलेले होते. आम्ही आईच्या घरी असताना तिथे बराच वेळ होतो. आईने सर्व काही बॅग वगैरे पॅकिंग केलेल्या होत्या. तिथे आईवडिलांच्या पाया वगैरे पडली मी, जरा वेळ तिथे थांबली आणि मग आम्ही इकडे आलो. हे बघा आई कशी अंशूला भेटते. बाकीच्या माझ्या ह्या सर्व मावशी पण चाललेल्या आहे. तर वैशू मावशी ऋतूची मम्मी ती पण चाललेली होती. तर सर्वजण मला म्हणत होते की चालतो, पण मला काही जाता येत नव्हतं.
तुम्ही पण जा, बाय बाय. मोठी गाडी झाली, चला बाय बाय. नीट या, नीट जा, भांडणं करू नका.
राजस्थानमध्ये खाटूश्याम बाबाचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे. तर सागर भाऊ, अर्चना मागच्या महिन्यामध्ये जाऊन आले आणि आता मावशी, आई वडील, बहीण सर्वजण चालले. तर अजून बरेच जण बाकी आहे फॅमिलीतले जायला, तर बऱ्याच जणांना काही ना काही प्रॉब्लेम असतो, त्यामुळे आम्ही सर्वजण आता बोललो की पुढच्या वेळेस जाऊ, आमची ट्रिप तेव्हा निघेल.
मम्मीची
खाटूश्याम बाबा.
तुम्ही ना नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम.
आणि आम्ही जाणार आहे.
हा अंशू, अय अंशू, अंशूच्या आजीने तिला घेऊनच नाही गेली.
अंशू माझ्या सोबत जाणार आहे. अंशू माझ्या.
हारे का सहारा खाटूश्याम बाबा हमारा असं म्हणतात. बरेच जण खाटूश्याम बाबाच्या दर्शनाला जातात आणि ज्यांना काही दुःख असेल तर ते दुःख सुखामध्ये बदलून जातं. प्रत्येकाची इच्छा खाटूश्याम बाबा पूर्ण करतात, तर त्यामुळे बरेच भाविक तिथे दर्शनासाठी जातात. आपल्या जीवनामध्ये जर काही दुःख असेल, काही चिंता असेल तर आपलं नशीब पलटवण्याची ताकद खाटूश्याम बाबामध्ये आहे असं म्हणतात. तर म्हणून बरेच भाविक तिथे जातात. तर आमच्या सिन्नरमध्ये ना महिन्यातून एकदा बस निघते, तर ज्यांना जायचं ते जातातच. चला अंशू बाय बाय करते आजीला, आजी आजी बोलते अंशू. बसच्या ज्या खिडक्या आहे ना त्याची काच आहे ना काही सरकत नव्हती, तर वडील काही दिसतच नव्हते आम्हाला. त्यामुळे बघा आता सागर भाऊ काय करतोय, तो आहे ना गाडीच्या खिडकीची काच आहे ना ताकद लावून ओढतोय, कारण वडिलांना काही आम्हाला बघताच येत नव्हतं ना, त्यामुळे मग. आणि एका साईडला आई, एका साईडला वडील, दोघे पण बसलेले आहे. वरती मोठी बहीण आणि माझ्या मामी बसलेल्या आहे. स्लीपर कोच ट्रॅव्हल्स आहे, तर छान आहे ही, मस्त प्रवास होतो यामध्ये. आणि हे बघा आता वडील पण दिसत आहे.
हा
बाय बाय.
अंशू आजी गेली. गेली आता आजी. मी आहे ना अंशूला. चल चल चल, रडते.
लहान मुलं किती कोमल असतात ना. अंशूला खूप रडायला आलं. अंशूला मग माझ्या घरी यायचं होतं, तर ती बोलली की आज तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे, म्हणून मग मी तिला माझ्यासोबत घेऊन आली. सागर भाऊने आम्हाला दोघींना पण सोडलं. तिला कॅडबरी घेऊन दिली, कारण ती रडत होती ना म्हणून. मग तिला घेऊन मी घरी आली. घरी आल्यानंतर मिस्टर पण शेतामधून आलेले होते. तर आज संकष्टी चतुर्थी होती. साबुदाणा वडा बनवला. खूप दिवस झाले साबुदाणा वडा खायची इच्छा झाली होती माझीच, तर मस्त असे वडे बनवले. सकाळी मी खाल्ले होते, पण मिस्टर शेतात होते ना, तर त्यांनी काही खाल्ले नव्हते. मग त्यांना आल्या आल्या मस्त चहा ठेवला. ऋतू पण आलेली होती. सध्या आहे ना हिवाळा असल्यामुळे आमच्या ऑर्डर खूप वाढलेल्या आहे लाडू मसाल्यांच्या. बरेच जण घरी पण येतात घ्यायला आणि ऑनलाईन तर चालूच आहे, पण बिझनेसमुळे आमच्या घरामध्ये खूप जास्त सामानांची गर्दी झालेली आहे, त्यामुळे मग जास्त हॉलमध्ये काही शूट घेता येत नाही मला. तर चला आता इथे मिस्टरांसाठी गरम गरम साबुदाणा वडे तळले. टम्म फुगले होते वडे. वडेमध्ये करताना आहे ना दही वापरायचं, पाणी वगैरे नाही वापरायचं. खूप छान होतात, खायला पण टेस्टी होतात. आणि मस्त आंबट गोड तिखट असं झिरकं बनवलं शेंगदाण्याचं. आणि आता मिस्टरांना गरमागरम साबुदाणा वडा खायला दिले.
हम्म. घे खाय.
अंशू एवढी शांत शांत का बरं बाळा तू? आजीची आठवण येते का? हा अंशू केस पाहून टेन्शन येतं मला.
केस विंचरायचे ना आम्हाला.
का ग? लय मोठे मोठे केस आहे अंशू तुझे.
मी गरम आहे का वडा? बाई वडा गरम आहे, फोडून देऊ का थोडा? ए बाई फोडला पाय.
अंशू कितवीला जाते का शाळेत?
सांगा तुला कितवीला जाते अंशू? हं?
शाळेत नाही जात? कितवीला? पाचवी. आमचं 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 तर डायरेक्ट कॉलेजला जातो माहिती का तुला? तू तू नाही का त्याच्या शाळेत? तुला दिसत नाही का तो कॉलेजला? का रे तू कुठं जातो मग कॉलेजला? अंशू डायरेक्ट पाचवीला.
त्याचं कॉलेज घरात आहे, घरात घरात कॉलेज आहे. घे अंशू घे.
अंशू अगं ते सई तरी पटापट बोलते ग, तू फक्त आजी बाप पुढं टमाटामा करते का?
चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.